नवी मुंबईत दिवाळीपूर्वी आगीच्या दुर्दैवी घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. मंगळवारी एका दिवसात तिसऱ्यांदा मोठी आग लागल्याची माहिती मिळाली आहे. तुर्भे परिसरातील घरात ठेवलेल्या फटाक्यांमुळे आग लागली आणि घरातील दोन गॅस सिलेंडरचे स्फोट झाले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही आणि अग्निशमन दलाने आग नियंत्रणात आणली आहे. दरम्यान वाशीतील रहेजा कॉम्प्लेक्समध्ये मध्यरात्री लागलेल्या आगीत चार जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या या आगीत तीन मजल्यांवर नुकसान झाले असून अग्निशमन दलाने आगीवर नियंत्रण मिळवले. मृतांमध्ये एका आजी दाम्पत्य आणि त्यांच्या सहा वर्षाच्या मुलीचा समावेश आहे. बचावलेल्या नागरिकांनी मध्यरात्रीच्या या भीषण घटनेची माहिती दिली असून जखमींवर आता उपचार सुरू आहेत. घटनेनंतर नवी मुंबई पालिका आयुक्त कैलास शिंदे यांनी घटनास्थळाची पाहणी केली. प्रशासनाने नागरिकांना दिवाळीपूर्वी सुरक्षिततेबाबत जागरूक राहण्याचे आवाहन केले आहे.